जो प्रवास होता तो छत्रपती संभाजीनगर टू सुरत होता. सुरतवरनं अहमदाबाद, परत अहमदाबादवरनं सुरत आणि सुरतवरनं आता आम्ही चाललोय मुंबईला. आम्हाला जाता आता इतका पाऊस लागलेला आहे. तर काही फायनली आता छत्रपती संभाजीनगरला आलोय. फर्स्ट टाइम एवढा लंबा टूर जो आहे पर्चेसिंगचा तो कम्प्लीट झालाय. त्यांना मी घरी पण आलोय. अरे मला बघून एकदम खुश झाली. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
ज्यांनी ना एक दोन दिवसापासून लगातार आपले व्लॉग बघितले ना त्यांना लक्षात येणार आहे की व्लॉग ॲक्च्युली का नाईटला चालू होत आहे आणि का असे व्लॉग आहे की अर्धवट. म्हणजे मी जो कालचा व्लॉग होता तो जस्ट एंड केला आणि लगेच आजचा व्लॉग जो आहे तो सुरू होतोय. आता आम्ही सध्या सुरतमध्ये. आमचा जो प्रवास होता तो छत्रपती संभाजीनगर टू सुरत होता. सुरतवरनं अहमदाबाद, परत अहमदाबादवरनं सुरत आणि सुरतवरनं आता आम्ही चाललो आहे मुंबईला. इथं जेवण करण्यासाठी थांबलो होतो. पोटभर जेवण वगैरे केलं आहे. मला तर काही जेवण गेलं नाही, मला एवढं काही जेवण आवडलं नाही तर. आणि ह्या साईडला आणि इकडं गाड्या वगैरे भेटतात. हे बघा समोर. मला सगळ्यांना माहिती आहे की मला छोट्या छोट्या कार असताना छोट्या छोट्या कार, बाईक अशा कलेक्ट करायला खूप आवडतात. घरी पण खूप सारे आहे. मी मागच्या पण एका ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. तर आपण जस्ट ना इकडे रेट वगैरे काढू, बघू कितीला आहे काय आहे. म्हणजे आपल्याकडे तर 250-300 रुपयाला भेटता ऑन अन ॲव्हरेज. इकडे कलेक्शन भारी आहे, बट रेट थोडासा हाय वाटतं. तर एकदा चेक करू आपण. तर हे बघा ना इकडे किती सारं कलेक्शन आहे. अशा छोट्या छोट्या बाईक आहे, ह्या कार आहे, फरारी वगैरे, लॅम्बोर्गिनी, जी वॅगन वगैरे सगळ्या गाड्या आहे. मला आहे ना गाड्यांचं पहिल्यापासूनच लहानपणापासूनच ऑब्सेशन राहिलेलं आहे की गाड्या पाहिजे, गाड्या पाहिजे. आता मोठं झालं तरी पण ते माझ्या डोक्यात असं खुळच आहे की गाड्या पाहिजे म्हणून. मी आपलं नवीन घर झालं ना काय गाड्यांचं आहे ना असं प्रॉपर कलेक्शन करणार आहे. महाग आहे इथं, म्हणजे डायरेक्ट दुप्पटचा रेट आहे. म्हणजे ज्या गाड्या मी 250 रुपयाला घेतलेल्या आणि तिकडं त्या इथं डायरेक्ट 600, 700, 550 असा रेट आहे. आणि आमच्या आकाश भाऊनी ना तिथे एक ती जी वॅगन होती, तिचं मिनी व्हर्जन होतं, तिची प्राईस विचारली, त्यांनी सांगितलं 2500 रुपये म्हणे. तर आमच्या आकाश भाऊ म्हणते एवढं काय त्या गाडीतलं की 2500सारखं. आकाश भाऊ काय
तेच बोललो मी, म्हणलं 2,500चं काय त्या गाडीमध्ये? ती साधी गाडी नुसती लहान पोराला खेळायची गाडी, ती 2,500ची.
हां ते
तिला ना रिमोट कंट्रोल आहे ना काही सिल्वर आहे का काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही तिला. पण एवढं आहे फक्त ती मेटलची आहे आणि अडीच पण जरा जास्त झालं त्या गाडीच्या हिशोबाने.
हा हा.
1200-1300 रुपये त्या गाडी, कारण मोठी ती, त्या हिशोबाने ओके आहे ती.
रोड ते दुकान रोडवरती ना, त्याच्यामुळं ते महाग आहे.
आकाश भाऊ म्हणतात ते दुकान आहे ना रोडवर आहे म्हणून महाग आहे म्हणे. अमोल भाऊ काय बोलताय?
त्याने दुप्पट तिप्पट रेट सांगितले डायरेक्ट.
दुप्पट तिप्पट सांगितलं ना. आणि काल आहे ना आम्ही नोटीस केलं, अमोल भाऊ जेव्हा व्लॉगमध्ये बोलत होते ना, भाऊ कसं वाकडी बाण करत होते.
नाही नाही, मानेला हे शोल्डर आणि हे तो थोडं पेन आहे ना.
हां काय म्हणून काल वाकडी करत होते का?
हां,
याच्यानंतर सरळ दिसल ना व्लॉगमध्ये तुमची मान.
सरळमध्ये एकदम ट्रीटमेंट चालू आहे ना भाऊ आता.
ट्रीटमेंट चालू आहे. हां मागे आहे ना अमोल भाऊ जिममध्ये जेव्हा गेले होते ना तेव्हा काहीतरी रॉंग एक्सरसाइज त्यांच्याकडनं झाली, त्याच्यामुळे शोल्डर ना दुखतोय.
हां,
हा, तेव्हा भाऊनी जिथं हात लावलाय ना, एवढा पोर्शन आहे ना भाऊचा दुखतोय. आमचे मेंबर एवढे करामती माहिती का, आकाश भाऊनी तिथून लय मोठे टिश्यू पेपर आणले. भाऊ बरे आपल्याला सकाळी ना तोंड वगैरे पुसायला काम येतील. आणि आता आहे ना आकाश भाऊला गाडी चालवायला देणार आहे मी आणि मी करणार आहे रेस्ट, कारण मी अहमदाबादपासून सुरतपर्यंत ऑलमोस्ट 350 किलोमीटर गाडी चालवलेली. म्हटलं आकाश भाऊ आपल्या घरच्या सारखे, थोडं त्यांना पण आराम करू देऊ. आणि मेन म्हणजे मी गाडी घेतली त्याचं रिझन असं होतं की रस्ता पण चांगला होता, म्हटलं आकाश भाऊचा पण आराम होईल आणि तेवढं डिस्टन्स पण कव्हर होऊन जाईल. संकेत काय करतोय माहिती का, गाडीवर आहे ना थोडीफार धूळ जमले ना तर असं यस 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 लिहितोय. संकेत, ए संकेत, मी विचारत नाही तुला यस का बरं लिहिलं.
संकेत यस.
हा, मी विचारतच नाही तुला यस का लिहिलं म्हणून. मला माहिती आहे S for Sanket and S for Sanket. मी हे विचारतोय की तू असं बालिश चाळे का करतो कधी कधी?
मोठं होऊन बी बालपण विसरायला नाही पाहिजे.
हा का, मग लग्न करणार नाही काय तू? अरे लग्न करणार आहे की नाही?
किती बी मोठं आलं तर अंगात एक असं बालपण पाहिजे.
अरे लग्न करणार आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर करणार आहे का?
मग करण ना. मग.
भाऊ तिकडून सांडू सांडू चिडवताय, कारण संकेतची चीड पाडलेली आम्ही सांडू. बट सांडू कुठल्या मुलीचं नाव नाही, आम्ही असंच संकेतला सांडू म्हणतो. मला काही असं वाटतंय आपण निघावं. चलो फोटो घ्यायचा भाऊ, फोटो चांगला येणार नाही, एवढा लाईट आहे ना प्रॉपर नाही आहे.
हो, फोटो घ्या.
आपण मुंबईला काढू फोटो. चला उद्या कपडे पण चेंज करू, तुम्ही एकदम कडक कपडे घाला मस्त, उद्या फोटो काढू.
ओके.
मी तर आणलेले माझे सगळे कपडे संपले. इनमीन 3 कपडे आणले होते मी, 3 टी शर्ट 2 जीन्स, ते सगळं घालून झालंय. आता उद्या ना मे बी हेच रिपीट घालेल, पण मुंबईत पण खूप जास्त गरमी असते, एवढं काळं नाही घालणार मी. ते नाही का आणलंय असं काय बोलतो याला, सँडो घालतो. आणि हे बघा ना या ठिकाणी संकेत आणि रवी भाऊचे ना भांडणं चालू आहे.
बॉल उचलतो.
नाही नाही अरे ये बाई, उचल उचल तरी.
नाही, थांबा, नीट उचलतो, थांबा ना. हा, सोडा ना तुम्ही हात.
नाही नाही, मग पॅन्ट ढिल्ली निघून जाईल.
नाही नाही नाही, नीट उचलतो, सोडा सोडा, थांबा. अरे बाप.
वा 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 वा, क्या प्रेम आहे.
प्रेम पाहायचं का अजून?
काय दंड नाही होतो तुम्ही एवढे.
हा भाऊ, मला असं वाटतं संकेतला तुम्ही तिकडे चिखल दिसतोय त्या चिखलात पाडावं.
संख्या पड ना एकदा माझ्यासाठी.
तुम्ही पडा भाऊ, तुमच्याकडे कपडे, माझ्याकडे कपडे नाही, गरिबी गरिबी.
काय म्हणलं असतं, आता जाऊ द्या.
तर काही प्रवासाच्या मध्ये आता परत आम्ही ब्रेक घेतलेला आहे. पेट्रोल पंप आहे या साईडला आणि या साईडला आम्हाला जागा भेटली आहे. आज आहे ना जरा जागा चांगली भेटली आहे. तर चला आता इथं झोपून राहू. आपला फॅन पण आहे मस्त. इधर ऑल जुगाड आहे, इकडे आहे ना सगळे जुगाड आहे. फॅन आहे बघा, हा हा हा, गार गार हवा पण मारतोय. आणि अमोल भूते पहिले ना गाडीत झोपत होते, फक्त आम्ही तिघ आहे ना इमानदारीने खाली होतो. आता सगळेच खाली यायला लागले झोपायला, कारण खाली ना लय भारी झोप येते. भाऊ तुम्ही गाडी लॉक करा, काचावरती करून टाका, झोपून राहा मस्त. तर काही फायनली आता आम्ही आलोय मुंबईमध्ये आणि बापरे सुरू झाली आहे ट्रॅफिक या ठिकाणी. 20 किलोमीटरले तर 1 तास टाइम लागतो जास्त, ते पण किती गर्दी विचार करा मग. आणि संकेतची एक जवळची मैत्रीण आहे, अगदीच जवळची, ती पण मुंबईत राहते. आपण संकेतला विचारू, संकेतला तिला भेटायचंय का म्हणून. संकेत भेटायचंय का तुला तिला?
नको, आपण सध्या काम करायला गेले, आपण ते काम करू, ते इम्पॉर्टंट आहे.
मग तिला कधी भेटायचं?
ते बघितलं आता काम इम्पॉर्टंट, काम is first.
आ, तिला कधी भेटायचं मग? तिला नाही भेटायचं?
काम इम्पॉर्टंट आहे, काम.
तुला ती आवडत नाही का रे, म्हणजे स्वभाव वगैरे? ए संकेत. आणि आम्ही ना सगळे गाडीमध्येच ब्लॉग बघतोय. हे बघा समोर फोन लावलेला आहे तिथं आणि सगळे ना गाडीमध्ये ब्लॉग बघताय, सगळे मग्न झाले, कोणाचं माझ्याकडे पण लक्ष नाहीये. मी पण ब्लॉग बघतो आता. संकेतचा विषय लय हार्ड आहे. संकेतकडे तर ATM card पण नाही, क्रेडिट कार्ड कुठून राहील? संकेतकडे क्रेडिट कार्ड पण नाही. तर आम्ही मुंबईत यायचं रिझन असं होतं की मुंबईत सुद्धा आमचं पर्चेसिंगचं काम असतं, म्हणजे डेनिम वगैरे ना आम्ही मुंबईमधून परचेस करत असतो, कारण चांगल्या क्वालिटी भेटतात. आणि आता पर्चेसिंगचं वगैरे काम आमचं थोड्याच वेळात चालू होणार आहे, आम्ही थोड्या वेळात तिथं पोहोचणार आहे. बट स्टील आम्ही अजून तरी नाश्ता केला नाही. आता 10:30 11 वाजले, 11:40 झाले. I am sorry, बापरे, म्हणजे 12च वाजले. बघा इतकी ट्रॅफिक लागली आम्हाला, 2.5-3 घंटे फक्त 15-20 किलोमीटरचं जे अंतर होतं ते कव्हर करायला लागले. विचार करा भाऊ, 15-20 किलोमीटरसाठी जर 2.5-3 घंटे लागताय तर किती वेळ जातो इथं.
भाऊ बाहेर निघाल किती वेळ लागेल मग करता, कारण की जेवढं आपण मध्ये आलो तेवढंच बाहेर जायचं परत.
आणि म्हणजे विचार करा ना आपल्या छत्रपती संभाजीनगरला, विचार करा आपल्या छत्रपती संभाजीनगरला आपल्याला एवढा वेळ लागतच नाही कशाला, इकडे किती वेळ लागतो ना.
आपलं भारी आहे आपल्या इकडेच भारी सगळ्या काही गोष्टी.
इथं मेन प्रॉब्लेम काय माहितीये का, इथे ना रस्ते पण लई छोटे आणि रस्त्याच्या बाजूलाच लगेच गाड्या लावलेल्या राहतात ना, त्याच्यामुळे जायला ना आपल्याला वेळ लागतोय. आणि आता बाबा चालले समोर सायकलवर, बाबाला हॉर्न द्या बाबा.
लगीन.
होईल होईल भाऊ होईल, संकेतचं तुमचं लगीन होणार आहे.
भाऊचं लगीन, बाबाच्या नावानं भाऊचं लगीन काय
ओ जयराम भाऊ यांचं काही बघा बरं का, तुम्हाला बघता येतं ना वाटतं, पहा बरं का ते.
हा पाहू आपण.
त्याचं त्यालाच पाहू दे पहिले,
<laughs> भेटल भेटल ओ भेटल भाऊ भेटल.
दुसऱ्याचं पाहूच तर माझं पाय काही असलं तर
हाऊस काय काय हाऊस the जश. ओ भाऊ आतापर्यंत तुम्हाला किती स्थळ आले पोरींचे, इमानदारीने सांगायचे?
काही थोडे आले.
तरी 15-20 आले असतील ना?
नाही नाही, एवढे नाही आले अजून.
20-25 का?
एवढे आले असते भाऊ सोडले असते का?
एक दोन, एक दोन,
एक दोन.
<laughs> हा, पण तुम्ही रिजेक्ट का करताय मग?
एक दोन. नाही नाही, ते त्यांच्यासारखी नाही भेटत आहे ना.
त्यांच्यासारखे म्हणजे काय गायछाप खाणार पाहिजे काय?
नाही.
नाही काही, मी मस्करी करतोय. पण आमच्या ग्रुपचं एक वैशिष्ट्य आहे, आमच्या ग्रुपमध्ये ना सगळे निर्व्यसनी आहे, म्हणजे कोणाला असं कशाचंच व्यसन नाही, म्हणून आमचा ग्रुप आहे एकदम स्ट्रॉंग आहे.
फक्त संकेत भाऊचा भाऊ, संकेत भाऊ लय येड्या करत असतो कधी कधी.
हा संकेत फक्त आहे ना आमच्यात आहे ना, म्हणजे काही पण खात राहतो बाहेर.
आता काय करू, मसाज करू डोक्यात.
बघा वा, गुडघ्याची करणार आहे मग, मेंदूची करायची असेल तर.
डोक्याची मदत.
आता आहे ना संध्याकाळचे 4 वाजले, आता आहे ना आम्ही परचेसच करतोय, परचेसिंगच चालू आहे. आणि हे बाबा आहे, म्हणजे आम्ही जेव्हा तिकडनं आलो ना तर आम्ही त्या बाबाला नोटीस केलं, त्यांच्याकडे इथं सर म्हणजे गुलाबजामुन वगैरे, मोतीचूरचे लड्डू, परत बेसनचे लाडू, असे भरपूर सारे आयटम आहे. बट त्यांचं आहे ना म्हणजे लिटरली काहीच विकलेलं नव्हतं. मग आम्हाला लय दया आली, मग आम्ही ना सगळे एक एक आयटम घेतले. तर 1 रुपया फक्त जास्त होत होता. म्हटलं राहू द्या म्हटलं बाबा तुम्हाला. तर त्यांनी काय केलं भाऊ, तो 1 रुपया सुद्धा रिटर्न केला, नको म्हणे. म्हणजे किती इमानदार भाऊ, विचार करा, त्यांनी तो 1 रुपया पण रिटर्न केला. आणि वय पण किती आहे बघा. आणि भाऊ बघा, आपण कवळे कवळे असून आपल्यासारखे काही जण हरामच्या पैशाची अपेक्षा करते. विचार करा, ते बाबा एवढं वय असून किती मेहनत घेताय, मोटिवेशन आपल्यासाठी. चला तर फायनली पर्चेसिंग वगैरे झाली आणि इतकं बोर झालोय माहिती का आम्ही, बापरे. सगळे बघा ना पार्सलवर कसे बसलेले, आणि थोडं ते पार्सल पण आपल्याला गाडीमध्ये टाकायचे बसमध्ये, बसने मग घरी जातील. बाकीचे काही ट्रान्सपोर्टने येत आहे, अहमदाबादचे पण ट्रान्सपोर्टने येत आहे, जीन्सचे पण ट्रान्सपोर्टने येत आहे. तिकडं पण उतरवणं खूप सारी झंझट आहे. आजचा अख्खा दिवस आमचा पर्चेसिंगमध्ये गेला, व्हरायटी बघण्यात गेला. जयराम भुसा, रवी भुसा तर अजून पण पर्चेसिंग चालू आहे. माझं आता जस्ट फिनिश झालंय आणि मी खाली आलोय. आणि मेन म्हणजे आम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, काहीच नाही डायरेक्ट. तर आता जेवण पण करून घेऊ. आकाश भाऊ, तुम्ही आमच्यासाठी किती सहन केलं हो?
बोला.
आमचं तर साहजिक होतं, काम होतं, पण तुम्ही तर काही मागितलं पण नाही.
नाही, करावंच लागतं आता.
Proud of you आकाश बोले भारी आमचे आकाश भाऊला. आम्ही म्हणजे आता नेक्स्ट टाइम पण कुठे जायचं राहील ना, पहिले आकाश भाऊला फोन करू. बट आता पहिले इथून निघाले निघाले बाहेर निघू आणि जेवण करून घेऊ. आणि या ठिकाणी ना आता पाऊस पण चालू झालेला आहे, आम्हाला लवकर निघावं लागणार आहे आता. तर आता आहे ना आमचे पार्सल घेऊन जयराम भाऊ, आकाश भाऊ आणि रवी भाऊ गेले ट्रान्सपोर्ट ऑफिसला पार्सल टाकण्यासाठी. आणि आम्ही ना आता काहीतरी पोटोबा करून घेतो, कारण बाकीच्यांनी सगळ्यांनी खाल्लेलं आहे भाऊ, मी एकटा उपाशी आहे.
अहो नाही यार, मी पण नाही खाल्लं, मी पण ना भाऊ.
हो खाल्लं ना तुम्ही?
काय काय खाल्लं?
खाली वडापाव नाही खाल्ले?
अरे कुठं खाल्लं वडापाव?
हा झूट बोल रे का?
वडापाव नाही खाल्ला मी.
हमने 20 रुपये के खाए है, उससे क्या होता?
मी ते पण नाही खाल्ले. भाऊला विचारा कधी खाल्ले, कधी सांगा ना कधी खाल्लं?
हा खाल्लं ना भाऊ. तू पिलं ना
भाऊनी स्वतः फोन केला आम्ही.
हा मग मी पिलं फक्त, मला ते पण मळमळ होते म्हणून.
भाऊनी स्वतः फोन केला.
पुदिना.
मी फक्त आहे ना इथं लिंबू सरबत पिलं होतं, ते पुदिना पण नव्हता. बाकी मी काहीच खाल्लेलं नाहीये. तर आता आम्ही पूर्तता केली आहे छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी. आणि जयराम भाऊ ना, म्हणजे कोणती भाषा बोलता भाऊ तुम्ही?
राजपूत.
तर त्याच्यामध्ये आम्हाला एक्सप्लेन करत होते आज दिवसभरात आम्ही काय काय केलं काय काय नाही. भाऊ एकदा बोलून दाखवा ना. आज म्हणा नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. म्हणा ना,
एवढं नाही येत मला ते.
म्हणा ना, जेवढं तेवढं, जेवढं तेवढं, जेवढं तेवढं म्हणा ना.
म्हण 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 ना, असतो काय येतच नाही तर कुठं म्हणून राहिलं रे.
लय भारी म्हणतात जयराम भाऊ.
बाय हे ना ते क्रिश सारखं करते, कॅमेरा चालू केला की ना त्यांची मॅजिक दाखवत नाही. ओ चुपचाप बोला ना भाऊ, थोडा भाव खात असते काय
म्हणा ना, नमस्कार
हा
भाऊ? तुम्ही जर आता बोलले ना व्यवस्थित, शपथ सांगतो तुमचं मूळ व्याधाचं जे ऑपरेशन आहे ते सक्सेसफुल होईल.
सारांनो.
हो म्हणा ना सक्सेसफुल होईल म्हणून.
होईल सक्सेसफुल.
हा शिल्लक
म्हण रे म्हण. मुळव्याध नाही ना, सक्सेस होणार कस कधी? हा म्हण म्हण.
हा
सक्सेस होणारच नाही, मुळव्याधच नाही मला.
सक्सेस नाही होणार आणि होईल ना भाऊ. आम्ही म्हणतोय ना ते मूळव्याध fissure, I don't know what is that, but बोला आता तुम्ही.
नाही नसल्यावर तर होईन कस काय? इंग्लिश नाही येत ना मला.
यार भाऊ एवढा भाव केला की नाही बोलायचं का?
काय बोलणार आहे? बोल.
नाही बोलायचं का?
काय बोलायचं आहे?
मग नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. मला एवढंच म्हणा.
असं राजपूत भाषा म्हणायचं का?
हा हा
अरे राम राम भाईंनो, स्वागत आहे તમારો आपला ब्लॉग मग.
आता कसं जयराम भाऊ म्हणाल तस. संकेत, त्याच्यावर तुला काही बोलायचंय?
ते मागच्याच बी भाऊनी ती भाषा बोलली तिथं जयराम भाऊ बोलले होते राम राम सारांनो. हे आणि ते शब्द एकच आहे का?
हा
हा एकच आहे. राम राम भाईंनो आणि राम राम सर.
काही मला एवढं माहित नाहीये, बट भाऊ बोलले म्हणजे व्यवस्थित बोलले असं ना भाऊ. तर आमचे ना आकाश भाऊ गाडी चालवून आहे ना बोर झाले होते, सो आता मी गाडी चालवायला घेतलेली आहे. आणि आता जोपर्यंत आम्ही जेवत नाही, म्हणजे जोपर्यंत आम्हाला हॉटेल भेटत नाही तोपर्यंत आता गाडी मीच चालवणार आहे. आणि आमच्याशी प्लॅनिंग एकदम मुंबईच्या बाहेर निघू म्हटलं आणि मग जेवण वगैरे करू. मग आकाश भाऊ पण तोपर्यंत फ्रेश होतील आणि मग तिथून पुढे त्यांना गाडी देऊ. आणि घरी जाताना आम्हाला इतका पाऊस लागलाय, बापरे, इतका जोरदार आहे ना पाऊस की समोरच्या गाड्यांचं व्हिजन पण कमी झालेलं आहे, म्हणजे ग्लासचं व्हिजन, समोरच्या गाड्याच दिसत नाही. हे बघा किती पाऊस आहे. भाऊ लगाव बारिश के सॉन्ग लगाव.
काही समोर इतका पाऊस चालू आहे ना की काहीच दिसत नाहीये. एकदम भयंकर पाऊस आहे, अति भयंकर म्हटलं तरी जमल. अरे बाप. तसं तर मी चहा पित नाही, बट वातावरण इतकं छान झालं होतं त्याच्यामुळे चहा प्यायची इच्छा झाली आणि आता मी चहा पितोय. आणि आता मी ड्रायव्हर सीटवरनं बॅक साईडला आलोय ना, आता मी झोपून राहणार आहे. आता गाडी ना आकाश भाऊ चालवणार आहे. तर काही फायनली आता छत्रपती संभाजीनगरला आलोय. तर आमचा आहे ना फर्स्ट टाइम एवढा लंबा टूर जो आहे पर्चेसिंगचा तो कंप्लीट झाला आहे, ते पण आपल्या कारमध्ये. कसा होता एक्सपिरियन्स रवी बोला विचारू. रवी भाऊ, कसा होता एक्सपिरियन्स?
मी असं गणपती बाप्पा मोरया म्हटलं आले आता.
भारी वाटलं पण लय लय फिरून लय मोठा टूर होता.
कारण सगळ्यात मोठा टूर होता ना आपला हा आजचा.
जयराम भाऊ, कसा होता एक्सपिरियन्स?
चांगला होता भाऊ.
अमोल भाऊ, काय म्हणशाल, कसा होता एक्सपिरियन्स एवढा लांब्या टूरचा?
एक नंबर होता भाऊ.
लय मज्जा आली ना?
मजा आली.
खूप जास्त मज्जा आली. आता आहे ना अमोल भाऊला त्यांना ना आम्ही इथं सोडलेलं आहे, ते इथून जाणार आहे. आता थोडंफार पिशव्या आहे त्यांच्या, ते घेऊन चालले आणि इथून आम्ही घरी जाणार आहे. संकेत तर आपल्या सोबतच येतोय घरी. घरी पण आपल्याला थोडंफार सामान आहे गाडीतलं, ते उतरवायचं आहे आणि बाकीचं तर आपलं हळूहळू ट्रान्सपोर्टने येणारच आहे बाकीचं सामान. तर आता आहे ना मी घरी पण आलोय आणि हे बघा इथं हर्षद झोपलेला आहे. इकडं आरोही मला बघून एकदम खुश झाली आहे, मम्मी सुद्धा मला बघून खुलली आहे. संकेत, तुम्हाला थोड्या वेळानंतर पार्सल पण घ्यायला जायचं आहे. आणि काहीच मी आता ना व्लॉग लवकर लवकर एंड करतो कारण मला येते झोप. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye, love you and take care. झोपणार आहे मी आता 1-2 घंटे.